नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा आपल्या भेटीसाठी धमाकेदार अशी गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ लास्ट परत बघत राहा. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन गाण्यांचे अपडेट बघण्यासाठी, त्याच्यानंतर एज्युकेशन व्हिडिओ बघण्यासाठी आताच आपल्या Shakha Bhai YouTube channel subscribe करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या सॉन्गमध्ये कोणी कोणी ॲक्टिंग केलेली आहे आणि कोणी कोणी मेहनत घेतलेली आहे आणि या गाण्याचे नाव काय आहे. तर मित्रांनो, गाण्याचे नाव आहे पोरगा देखना. मित्रांनो, हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे जयेश कदम यांनी. तसेच मित्रांनो, या सॉन्गमध्ये लिरिक्स हे गाणं लिहिलेलं आहे भरत गवली यांनी. मित्रांनो, हे गाणं सिंगिंग केलेलं आहे, सिंगर आहेत काजल रावतिया. मित्रांनो, या सॉन्गमध्ये म्युझिक मिक्स मास्टर आहेत RK king आणि या गाण्यामध्ये ॲक्टिंग केलेलं आहे Mahesh umbarsada आणि Darshana Zirava. तसेच मित्रांनो, या गाण्यामध्ये कोरिओग्राफी केलेली आहे नील साबले यांनी. डान्स आहे मित्रांनो रोहित भोईर, तेजल, श्रुतिका आणि संजना. मित्रांनो, या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी आणि हे सॉन्ग एडिटिंग केलेलं आहे प्रथमेश कदम, भाई दुपरे आणि जयेश कदम यांनी. सॉन्ग एडिट केलेलं आहे मित्रांनो जयेश कदम यांनी, नील साबले. तसेच मित्रांनो, या सॉन्गमध्ये फोटोग्राफी केलेली आहे प्रदीप सातवी, KNA photography. मित्रांनो, या सॉन्गमध्ये मेकअप आर्टिस्ट आहेत नेहा सिंग आणि मयूर पारधे. मित्रांनो, आणि या सॉन्गमध्ये स्पेशल thanks त्यांनी मानलेले आहेत विकास जाधव, प्रकाश बसवत, अमित गैर, राहुल महाले, युवराज सन आणि रोहन ऋतिक, विवेक, बबलू पाटील सर आणि मनोज बुंधे. तर मित्रांनो, या सर्व कलाकारांनी याच्यामध्ये ॲक्टिंग केलेली आहे किंवा मेहनत घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूबवरती एक सॉन्ग आलं होतं, हिंदी सॉन्ग O Pilega. याच गाण्याचे मित्रांनो त्यांनी मराठी व्हर्जन आपल्या आदिवासी गावठीमध्ये बनवलेलं आहे. तर मित्रांनो, खूपच सुंदर असं सॉन्ग झालेलं आहे. ॲक्टिंग, डान्सिंग, व्हिडिओग्राफी आणि सिंगिंग मित्रांनो अप्रतिम अशी त्यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, हे सॉन्ग पूर्ण अपलोड झालेलं आहे जयेश कदम या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, त्यांच्या चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेली आहे, जाऊन नक्की मित्रांनो सॉन्ग बघा. सॉन्ग नक्कीच मित्रांनो आवडेल, त्यांना कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो सॉन्ग कसं वाटलं कसं नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो त्यांच्या चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेलं आहे, नक्की मित्रांनो त्यांच्या पण चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओमध्ये.